काय सांगाल, आज आपण भाजीपाला फेकून दिला, नेमकं कारण काय?
पावसामुळे आमचे लय नुकसान झालेले आहे. आम्ही इथे मार्केटला भाजीपाला आणला होता, म्हणजे आम्हाला इथे आल्यानंतर काही भाव भेटला नाही. भाव भेटला नाही, त्याच्यामुळे आम्ही भाजीपाला फेकून टाकला. इथे मार्केटमध्ये आले ते व्यापारी आमच्याकडून माल घ्यायला तयार नाही. ते सांगायला लागले माल चांगले नाही, पाणी पडेल आहे, पाणी पावसाचे माल आहे, त्याच्यामुळे आम्ही फेकावं लागला आम्हाला आज माल. आता कोथमीर आम्ही भाजीपाला आणला तर कोथमीरला कोथमीर 2 रुपये 3 रुपये गड्डी मागायला आम्हाला इथे. आम्हाला वावरातून आणायला इथे ते 50 रुपये कॅरेट आहे त्याचं भाडं, आम्हाला गाडीचं भाडं, आमच्या खर्चाचं जाऊ दे तिकडेच. इथे आणल्यानंतर 1 रुपये 2 रुपयाला आम्हाला भाजीपाला मागायला. फराज शौश.
आज भाजीपाला आणलेला आहे, भाजीपाल्याला दर कसा आहे आणि काय वाटतं आपल्याला याबद्दल?
भाजीपाला दर खूप घसरले आहे. एक तर सुरुवातीला पावसामुळे आज खूप भाजीपाला खराब झाला आहे. आम्ही फ्लावर आणली होती, फ्लावर आज 60-60 रुपयाला गोण्या विकल्या, त्याचं भाडं 50 रुपये, 10 रुपये त्याचं कमिशन सुद्धा राहिलं नाही आम्हाला. भाड्यात सुद्धा पैसे आले नाही. आज पूर्ण फेकून द्यावं लागलं, खराब झालं पावसामुळे, खूप खराब झाला भाजीपाला. काय पाऊस थांबला पाहिजे, भाजीपाला थोडं सरकारने थोडं पाहिलं पाहिजे भाजीपाला.
शासनाची काही मदत?
आता नुकसान भरपाई दिली पाहिजे शेतकऱ्याला थोडीफार पंचनामे करून.
नाव काय?
कैलास देवकर.
अभी आपने टमाटर फेंक दिए, क्यों फेंके और क्या बात वजह है?
ये बारिश के वजह से जो है तो माल इतना ज्यादा आ चुका है मंडी के अंदर, तो हमारे को भाव नहीं मिल रहा है, इसलिए हमने टमाटे फेंक दिए. तो पूरा माल जो है तो जानवरों को खाने के वास्ते रख दिए, उसका भाव नहीं मिल रहा है हमारे को मार्केट में. बाहर बोल रहे हैं गिराक बिक रहा नहीं है, हमने करना तो क्या करना है, आप बोलो.
अभी क्या भाव चालू है?
अभी क्या चालू है, 150 रुपए में 200 रुपए में कैरेट बिक रहा है. उसका लाने का 70-80 रुपए भाड़ा है, वहाँ तोड़ने के 20 रुपए लगते हैं. खेत में इतना इतना मट्टी हो चुका है, हमने कैसे क्या करना है?
क्या चाहते हैं आप?
कुछ भी नहीं, हम चाहते हैं सिर्फ भाव बढ़ना है भाजी पाले का. दूसरे भाजी पाला भी देख सकते हैं आप मंडी में, आप मार्केट में आए हुए हैं, ये भाजी पाला भी देख सकते हैं आप.
क्या नाम आपका?
मेरा नाम शहबाज बागवान है.